रामभक्त मारुती. वानरांचा राजा केसरी आणि राणी अंजनी जंगलात सुखाने राहत होते. वायुदेवाच्या आशीर्वादामुळे अंजनीला एक मुलगा झाला, म्हणून त्याचे नाव मारुती असे ठेवले. वायूला म्हणजेच वाऱ्याला मारुत असे देखील म्हणतात. मारुती फार बलवान होता. त्याचा जन्म झाला त्यावेळी सूर्य उगवत होता. सूर्याचे लाल लाल गोल बिंब पाहून मारुती आईला म्हणाला, किती मोठं सुंदर फळ आहे हे, मला ते फळ हवं. अंजनी म्हणाली, अरे वेड्या, ते फळ नाही, तो सूर्य आहे, आगीचा प्रचंड गोळा आहे. पण मारुतीची समजूत पटेना. तो म्हणाला, आई बघ तर खरं, मी उंच उडी मारतो आणि ते फळ आणतो. मारुतीने सूर्याकडे झेप घेतली. हा हा म्हणता मारुती वेगाने सूर्यापाशी गेला. सूर्याला पकडण्यासाठी त्याने हात सरसावले. अंजनी माता कौतुकाने आपल्या मुलाचा पराक्रम पाहत होती. देवांचा राजा इंद्र आकाशातून हे सारे पाहत होता. एक छोटासा वानर सूर्याला पकडणार की काय? इंद्राला मोठी काळजी वाटू लागली. जर याने सूर्याला पकडले तर हाहाकार होईल, जगात काळोख पसरेल, कुठेही पाण्याचा थेंब दिसणार नाही. मग झाडे, पशु, पक्षी आणि माणसेही मरून जातील. इंद्रदेवाने आपले वज्र मारुतीवर फेकले. ते मारुतीच्या हनुवटीला लागले, त्यामुळे मारुती बेशुद्ध पडला. मग इंद्राने त्याला हळूच उचलले आणि अंजनीच्या मांडीवर आणून ठेवले. इंद्रदेवाचे वज्र मारुतीच्या हनुवटीला लागले म्हणून मारुतीला हनुमान असेही म्हणतात. मारुती हळूहळू मोठा झाला. त्यावेळी सुग्रीव हा वानरांचा राजा होता. मारुती त्याचा सेनापती झाला. येथेच त्याची श्रीरामाशी पहिली भेट झाली. तो श्रीरामाचा थोर भक्त बनला. धन्यवाद. सबस्क्राईब करा.